बुधवारी पिंपळगाव येथे होणाऱ्या जाहीर सभेत खोट्या आश्वासनाबद्दल जाब विचारण्याचा इशारा देणाऱ्या पाच शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेत नजरकैदेत ठेवले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख निलेश पाटील, तालुका प्रमुख सुधीर कराड, युवासेना जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे, करंजगावचे सरपंच खंडू बोडके, युवासेना तालुका प्रमुख आशिष शिंदे यांना निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम व सायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास ढोकरे यांनी सकाळी 11 वाजता राहत्या घरातून ताब्यात घेत निफाड येथे अज्ञात स्थळी नजरकैदेत स्थानबद्ध केले. बुधवारी पिंपळगावला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत यापूर्वी त्यांनी दिलेल्या विविध आश्वासनांबाबत विचारणार होते. लोकशाही मार्गाने हे पदाधिकारी जाब विचारणार होते. त्यापूर्वीच पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशाने त्यांना ताब्यात घेत प्रतिबंधात्मक कारवाई केली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या केलेल्या फसवणुकीबाबत 420चा गुन्हा दाखल करण्याची खंडू बोडके यांनी पोलिसांकडे मागणी केली. ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी केली. दूरध्वनीद्वारे आमदार अनिल कदम, तालुका प्रमुख सुधीर कराड यांच्याशी चर्चा केली. मात्र सभेत जाब विचारण्यावर ठाम असलेल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अखेर स्थानबद्ध केले. त्याचे पडसाद संपूर्ण दिंडोरी मतदारसंघात उमटले. कांद्याने केला शेतकऱ्यांचा वांधा, त्यामुळे निफाड तालुक्यातील शेतकरी आक्रमक असा आशयाचे संदेश सर्वत्र सोशल मीडियात फिरू लागल्याने पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. स्थानबद्ध केलेल्या कार्यकर्त्यांची सायंकाळी माजी आमदार अनिल कदम यांनी भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत पदाधिकारी उपस्थित होते.